नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे राष्ट्रीय विज्ञान दिन या विषयावरती सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे राष्ट्रीय विज्ञान दिन या विषयावरती सुंदर मराठी निबंध. अंधश्रद्धेचे निर्मूलन करून, अंधश्रद्धेचे निर्मूलन करून ज्ञानाचा वसा धरू, ज्ञानाचा वसा धरू. जिज्ञासा वृत्ती धारण करून, जिज्ञासा वृत्ती धारण करून विज्ञान दिन साजरा करू, विज्ञान दिन साजरा करू. अंधश्रद्धेचे निर्मूलन करून ज्ञानाचा वसा धरू, जिज्ञासा वृत्ती धारण करून विज्ञान दिन साजरा करू. भारतात दरवर्षी 28 फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिवस चंद्रशेखर व्यंकट रामन यांच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. विज्ञानाच्या फायद्यांबद्दल समाजात जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि वैज्ञानिक वृत्ती निर्माण करण्यासाठी राष्ट्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान परिषद आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. रामन इफेक्टचा शोध लागल्याने राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. या शोधाची घोषणा भारतीय शास्त्रज्ञ सर चंद्रशेखर व्यंकटरामन यांनी 28 फेब्रुवारी 1928 रोजी केली होती. या शोधाबद्दल त्यांना 1930मध्ये नोबेल पारितोषिक देण्यात आले होते. विज्ञानाने केली क्रांती, विज्ञानाने केली क्रांती, विज्ञानाने केलेली प्रगती, विज्ञानाने केलेली प्रगती. विज्ञानाने दिला एक नवा ध्यास, विज्ञानाने दिला एक नवा ध्यास. विज्ञानाने केला संपूर्ण देशाचा विकास, विज्ञानाने केला संपूर्ण देशाचा विकास.
विज्ञानाने केली क्रांती, विज्ञानाने केलेली प्रगती, विज्ञानाने दिला एक नवा ध्यास, विज्ञानाने केला संपूर्ण देशाचा विकास. सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर वसंतराव गोवारीकर 1987 साली भारत सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान खात्याचे सचिव असताना त्यांनी ज्या अनेक योजना सुरू केल्या त्यातील एक योजना म्हणजे देशात विज्ञानाचे वातावरण निर्माण करण्यासाठी दरवर्षी 28 फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करणे. डॉक्टर वसंतराव गोवारीकरांच्या मनात आले की भारतात विज्ञानाचा एकमेव नोबेल पुरस्कार डॉक्टर CV Raman यांना मिळाला आहे, तर त्यांच्याशी संबंधितच तो दिवस असावा. शिवाय तो त्यांचा जन्म अथवा मृत्युदिन निवडण्यापेक्षा त्यांनी ज्या दिवशी त्यांचा निबंध जगप्रसिद्ध नेचर या विज्ञान मासिकाला पाठवला आणि ज्याला पुढे 1930 साली नोबेल पुरस्कार मिळाला, ती तारीख का निवडू नये? अखेर ती तारीख निघाली 28 फेब्रुवारीला. राष्ट्रीय विज्ञान दिनाचे मूळ उद्दिष्ट विद्यार्थ्यांना विज्ञानाकडे आकर्षित करणे आणि त्यांना प्रेरित करणे आणि विज्ञान आणि वैज्ञानिक कामगिरीबद्दल लोकांना जागृत करणे हा आहे. विज्ञानाशिवाय विकासाचा मार्ग वेगाने पुढे जाऊ शकत नाही. विज्ञान गैरसमज आणि अंधश्रद्धा नष्ट करते. विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रसिद्ध करण्यासोबतच देशातील नागरिकांना या क्षेत्रात संधी देऊन नवीन उंची गाठणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे.
राष्ट्रीय आणि इतर विज्ञान प्रयोगशाळा, विज्ञान अकॅडमी, शाळा आणि महाविद्यालये आणि प्रशिक्षण संस्था यासारख्या सर्व विज्ञान संस्थांमध्ये या दिवशी विविध वैज्ञानिक उपक्रमांशी संबंधित कार्यक्रम आयोजित केले जातात. महत्त्वाच्या कार्यक्रमांमध्ये भाषणे, निबंध, शास्त्रज्ञांचे लेखन, विज्ञान प्रश्नमंजुषा, विज्ञान प्रदर्शन, परिसंवाद इत्यादींचा समावेश होतो. विज्ञान क्षेत्रातील विशेष योगदानासाठी राष्ट्रीय आणि इतर पुरस्कारही जाहीर केले जातात. या मानवांनो या रे या, या मानवांनो या रे या, अज्ञान सोडून विज्ञान घ्या, अज्ञान सोडून विज्ञान घ्या, मानवतेचा जन्म तुमचा, मानवतेचा जन्म तुमचा, विकासाच्या शिखरावर घेऊन जा, विकासाच्या शिखरावर घेऊन जा. या मानवांनो या रे या, अज्ञान सोडून विज्ञान घ्या, मानवतेचा जन्म तुमचा, विकासाच्या शिखरावर घेऊन जा. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.